आपले दोन्ही खांदे टेकलेच नव्हते, कुस्तीही चितपट झाली नाही, तरीही पंचांनी आपल्याला पराभूत घोषित केलं म्हणून रागाच्या भरात त्यांनी त्यांना लाथ मारली, अशी प्रतिक्रिया पैलवान शिवराज राक्षे यांनी दिली आहे. मी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होईन म्हणून मला जाणूनबुजून पराभूत करण्यात आलं. पंचांनी आपल्यावर अन्याय केला, असा आरोप शिवराज राक्षे यांनी केला. अहिल्यानगर येथे सुरू असलेल्या 67व्या कुस्ती स्पर्धेत गोंधळ झाल्यानंतर शिवराज राक्षे यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि आपली बाजू मांडली. महाराष्ट्र केसरी सेमीफायनल सामन्यात पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे यांच्यात थेट लढत झाली. त्यामध्ये सामन्यात पंचांनी शिवराज राक्षेच्या विरोधात निर्णय घेतला आणि पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित केलं. त्यामुळे राग अनावर झालेल्या पृथ्वीराज राक्षेने पंचांची कॉलर पकडली आणि त्यांना लाथही मारली. आपले दोन्ही खांदे टेकले नव्हते, पाठही टेकली नव्हती, तरी आपल्याला पराभूत केलं, रिस्कूचा निर्णयही ऐकून घेतला नाही, असा आरोप शिवराज राक्षे यांनी केला. आपण तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकू नये म्हणून आपल्यावर अन्याय करण्यात आला, असा आरोप शिवराज राक्षे यांनी केला. तो म्हणाला की आपले दोन्ही खांदे टेकले नव्हते, पाठही टेकली नव्हती, म्हणलं तर स्वतः हार मानतो. आपल्याला पराभूत करण्यासाठी हे आज जाणूनबुजून करण्यात आलं. त्यानंतर आपण रिव्ह्यूची मागणी केली आहे. सामन्याचा व्हिडिओ पाहून त्यावर निर्णय द्यावा, अशी मागणी आपण केली आहे. दुसरीकडे शिवराज राक्षेच्या कोचने पंचांवर आरोप केले नाही आहेत. ते म्हणाले की कुस्तीत दोन्ही खांदे टेकले असते तर शिवराज हरला असता. तसं असतं तर मी स्वतः त्याला बाजूला नेलं असतं, पण पंचांच्या निर्णयावर अपील देणं गरजेचं होतं. टीम रेफरीने स्क्रीनवरती पाहून निर्णय देणं गरजेचं होतं. आम्हाला हा निर्णय मान्य नाही. या सामन्याच्या निर्णयाच्या रिव्ह्यूची मागणी शिवराज राक्षे यांनी केली. रिव्ह्यू घेतला गेला आणि त्याने आपले दोन्ही खांदे टेकले नसतील तर पुन्हा एकदा कुस्ती घेतली जाईल. रिव्ह्यू घेण्याचा अधिकार हा प्रत्येक स्पर्धकाचा अधिकार आहे, तो पंचांनी मान्य केला पाहिजे, असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. अहिल्यानगर येथे सुरू असलेल्या राष्ट्रीय स्पर्धेत गालबोट लागल्याचं दिसून आलं. पृथ्वीराज मोहोळकडून पराभूत झालेल्या नांदेडच्या शिवराज राक्षेने पंचांना लाथ मारली आणि स्पर्धेच्या ठिकाणी एकच गोंधळ झाला. पंचांचा निर्णय मान्य न झाल्याने शिवराज राक्षेने हे कृत्य केलं. यावेळी आम्ही दोन्ही मल्लांमध्ये काहीशी झटापट झाल्याचं दिसून आलं. या गोंधळानंतर पोलिसांमध्ये हस्तक्षेप केला. नंतर हे दोन्ही मल्ल व्यासपीठावर असलेल्या मुख्यमंत्री अजित पवारांकडे गेले.